नमस्कार आणि Sanatan Shastraमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपण अनेकदा करतो, पाहतो, मंदिरात नारळ फोडणं. पण यामागे नक्की काय अर्थ आहे, काय विचार आहे? आपल्या स्रोतांमध्ये याबद्दल खूप खोलवर माहिती दिली आहे.
हो, अगदी. वरवर पाहता ही एक साधी गोष्ट वाटते, पण यात खूप मोठा अर्थ दडलेला आहे.
तर सुरुवात करूया. नारळ नक्की कशाचं प्रतीक आहे? म्हणजे सगळ्यात आधी काय समोर येतं? अहंकार.
बरोबर. नारळाचं जे बाहेरचं कठीण कवच आहे ना, ते म्हणजे आपला अहंकार, इगो, जो सत्याला म्हणजे परमात्म तत्वाला सहजासहजी स्वीकारायला तयार नसतो. आणि म्हणून देवापुढे नारळ फोडणं म्हणजे प्रतिकात्मक रूपात आपला तो मीपणा, तो अहंकार देवाचरणी तोडून टाकणं, समर्पित करणं.
म्हणजे कवच तुटलं की अहंकार गेला आणि मग आतून ते पाणी येतं.
हो, ते शुद्ध पाणी, ते म्हणजे आपलं मूळ स्वरूप, आपलं आत्मतत्व म्हणजे आत्मा. अहंकार दूर झाला की नाही की मगच हे शुद्ध तत्व प्रकट होतं आणि तेच आपण देवाला अर्पण करतो.
आणि ते नारळाचे तीन डोळे, त्याबद्दल पण काहीतरी आहे ना?
हो, नक्कीच. त्याची पण एक प्रतिकात्मकता आहे. ते तीन डोळे म्हणजे आपले तीन प्रकारचे मल किंवा अशुद्धी.
मल म्हणजे?
म्हणजे आणवमल. थोडक्यात मी देवापासून वेगळा आहे ही जी भावना असते ती. मग कर्ममल म्हणजे आपल्या कर्मांचे जे काही संस्कार साचलेले असतात ते.
हम्म हम्म
आणि तिसरा माईक मल म्हणजे जगाकडे, स्वतःकडे बघण्याचा आपला जो एक भ्रमक दृष्टिकोन असतो, अज्ञान, ते. तर नारळ फोडताना आपण नकळतपणे या तिन्ही मलांना, अडथळ्यांना दूर करण्याचं एक प्रकारे आवाहन करत असतो.
म्हणजे हे फक्त अहंकारापुरता नाहीये?
नाही, त्याहून खूप व्यापक आहे. काही जण याला तीन शरीरांचं समर्पण पण म्हणतात.
तीन शरीरं?
हो. कवच म्हणजे आपलं स्थूल शरीर, फिजिकल बॉडी. आतलं ते पांढरं खोबरं म्हणजे आपलं सूक्ष्म शरीर, मन, बुद्धी, भावना वगैरे. आणि ते पाणी, ते म्हणजे कारण शरीर, आपला मूळ आध्यात्मिक बीज. तर नारळ अर्पण करताना आपण हे सगळं, आपलं संपूर्ण अस्तित्वच देवाला देत असतो.
म्हणजे ही एक प्रकारची छोटी पूजा किंवा यज्ञ झाला.
अगदी, एक छोटासा आंतरिक यज्ञच आहे तो. विचार करा, नारळ उचलून जेव्हा आपण फोडतो, आपण जणू अज्ञानाच्या डोक्यावरच प्रहार करतो. काही म्हणतात की त्या आवाजात अहम ब्रह्मास्मी, मी हे शरीर नाही, मी ब्रह्म आहे, याची एक सूक्ष्म जाणीव असते. आणि ते बाहेर पडणारं पाणी जणू आपल्या भक्तीचा, आपल्या समर्पणाचा तो एक प्रवाह आहे.
आणि नारळ स्वतः इतका पवित्र का मानला जातो? त्याची काही खास वैशिष्ट्य?
हो ना, नारळ हा सत्वगुणी मानला जातो, म्हणजे त्यात शुद्धता जास्त आहे.
सत्वगुणी.
हो, आणि तो इतर फळांसारखा लवकर खराब होत नाही, टिकतो. हे पण एका अर्थाने शाश्वत तत्वाचं प्रतीक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, त्याचा प्रत्येक भाग उपयोगी आहे. कवच, खोबरं, पाणी, अगदी शेंडीसुद्धा, काहीच वाया जात नाही.
हे संपूर्ण समर्पणाचं प्रतीक आहे की आपल्या अस्तित्वाचा कुठलाही भाग देवापासून लपवायचा नाही.
आता तो प्रश्न जो नेहमी पडतो की नारळ गाभाऱ्यात का नाही फोडत, बाहेर उंबरठ्यावरच का?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. याचं कारण खूप सुंदर आहे खरं तर. गर्भगृह म्हणजे काय?
मंदिराचं केंद्र, मुख्य जागा.
हो, ते मंदिराचं हृदय आहे, निर्मितीचं केंद्र, जणू काही विश्वरूपी गर्भच. तिथे मूळ देवता, शिवतत्व किंवा देवीतत्व म्हणजे शुद्ध चैतन्य वास करतं. आणि ते कसं असतं? पूर्ण शांत, स्थिर. तिथे कोणतीही क्रिया, ध्वनी, हालचाल अपेक्षित नाही. आत सगळं शांत, परिपूर्ण आहे. म्हणून मग कोणतीही क्रिया, विशेषतः ध्वनी निर्माण करणारी क्रिया, जसं नारळ फोडणं, ती बाहेर केली जाते.
उंबरठ्यावर.
उंबरठा म्हणजे अगदी.
एक सीमा.
तो उंबरठा म्हणजे दोन जगांची सीमा आहे. आत आहे शुद्ध अमर्याद चैतन्य आणि बाहेर आहे आपलं नेहमीचं मन, आपला अहंकार, आपलं जग.
म्हणजे तिथे नारळ फोडून आपण काय सांगतोय?
आपण देवाला सांगताय की हे बघ देवा, माझा अहंकार, माझा हा मर्यादित मी मी इथेच सोडतो आहे, या उंबरठ्यावर. फक्त माझं शुद्ध स्वरूपच तुझ्या दर्शनाला आत येईल.
वाह, म्हणजे अहंकार बाहेरच ठेवायचा.
बरोबर. तो क्रियाशील, आवाज करणारा अहंकार गाभाऱ्याच्या शांततेत न्यायचा नाही. आणि असंही मानतात की नारळ फोडण्याच्या क्रियेतून सूक्ष्म प्राणिक ऊर्जा निर्माण होते, जी परिसर शुद्ध करते. हो. नारळाच्या पाण्यात म्हणतात की नकारात्मक स्पंदनं शोषून घेण्याची क्षमता असते. म्हणूनच पूर्वी मंदिरांमध्ये प्रवेशद्वाराजवळ एक खास जागा असायची नारळ फोडायला. कधीकधी दगडी शिला पण असायची.
हो, पाहिलंय असं.
आणि तत्वज्ञानाच्या दृष्टीने बघितलं तर
मंदिराची रचना आपल्या शरीरासारखीच आहे. गोपूर म्हणजे पाय, मंडप म्हणजे शरीर किंवा हृदय.
आणि गर्भगृह म्हणजे मस्तक किंवा सहस्रार चक्र. अगदी बरोबर. त्यामुळे अहंकार रूपी नारळ प्रवेशद्वाराशीच फोडला की मग चेतना सहजपणे वर जाते, शिवाशी किंवा देवीशी एकरूप व्हायला मदत होते असं मानलं जातं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर नारळ फोडणे ही फक्त एक रूढी नाहीये.
अजिबात नाही. ही खरं तर अहंकार तोडण्याची, स्वतःला संपूर्णपणे समर्पित करण्याची आणि आपल्या आतल्या त्या दिव्य चेतनेला परमात्म्याकडे मुक्तपणे वाहू देण्याची एक अत्यंत सुंदर प्रतिकात्मक क्रिया आहे.
देवाला वस्तू नाही तर स्वतःला अर्पण करणं.
अगदी. स्वतःला संपूर्णपणे आणि शुद्ध होऊन अर्पण करणं. आणि यावर विचार करण्यासारखा मुद्दा खरं तर हा आहे की जेव्हा आपण पुढच्या वेळी नारळ फोडू तेव्हा आपण फक्त एक विधी म्हणून करणार आहोत की खरोखर आपल्या आतला कोणता तरी अहंकाराचा भाग, कोणतीतरी मर्यादा, कोणतीतरी चुकीची समजूत तिथे सोडून यायला, तोडून टाकायला तयार आहोत.
खरंच हा विचार प्रत्येकाने करायला हवा. तर आजच्या या चर्चेतून आपल्याला नारळ फोडण्यामागची ही जी सखोल दृष्टी मिळाली ती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
ज्ञानाचा प्रसार होणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे हे विचार जर आपल्याला पटले असतील तर इतरांपर्यंत पोचवण्यासाठी शेअर करा. या भागाला एक लाईक द्या आणि हो, आपल्या Sanatan Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळी एका नव्या विषयासोबत. नमस्कार.